नमस्कार. सध्या वातावरण खूप विचित्र झालेलं आहे. मध्येच ऊन, मध्येच पाऊस. पाऊस आला की थोडा वेळ थंड वाटतं, पण ऊन पडलं की अतिशय गरमी होते आणि घामाच्या धारा सुरू होतात. तर या दिवसामध्ये खूप घाम येतो आणि हा घाम आपल्या शरीरावर साचून राहतो, विशेषतः स्किन फोल्ड्समध्ये. आणि मग अशा ठिकाणी स्किन इन्फेक्शन्स होण्याची शक्यता असते. मुख्यतः फंगल इन्फेक्शन या दिवसामध्ये जास्ती दिसून येतात. त्यासाठी आपण आपल्या त्वचेची काळजी घेणं अतिशय गरजेचं आहे. आयुर्वेदामध्ये उद्वर्तन हा एक प्रकार त्यासाठी सांगितलेला आहे. आपण मागे अभ्यंग पाहिलं, त्याचा व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहून घ्या. अभ्यंग म्हणजे आंघोळीच्या आधी आपल्या शरीराला तेल लावायचं आणि हे तेल लावल्यानंतर मग उद्वर्तन करायचं. उद्वर्तन म्हणजे औषधीयुक्त चूर्ण आपल्या त्वचेवर ऊर्ध्व दिशेने मसाज करणं, त्याला म्हणतात उद्वर्तन. आता हे उद्वर्तन आयुर्वेदामध्ये कोलकुलत्थादी चूर्ण, त्रिफला चूर्ण, नीम पावडर, त्याच्यानंतर चंदन पावडर, बेसन किंवा राईस फ्लोअर ह्यानी सुद्धा केल्या जातं. तर ह्यामध्ये दोन प्रकार आहेत, वृक्ष उद्वर्तन आणि स्निग्ध उद्वर्तन. आता हे कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते. 1 चमचा वाळा पावडर घ्या, 1 चमचा चंदन पावडर घ्या, 1 चमचा सारीवा पावडर घ्या, 1 चमचा नीम पावडर घ्या आणि हे सगळ्या पावडरी एकत्र करून त्याच्यामध्ये 2 चमचे दूध घालायचं आणि 2 थेंब तिळतेल टाकायचं. हे झालं स्निग्ध उद्वर्तन. आणि ही जी पेस्ट आहे ती आपल्या अंगाला लावायची. ज्या व्यक्तींची त्वचा रुक्ष असते त्यांनी हे स्निग्ध उद्वर्तन वापरा. ज्या व्यक्तींची त्वचा ऑइली आहे किंवा जे लठ्ठ आहे, ज्यांच्या घामांना दुर्गंधी येते, अशा व्यक्तींनी हे सगळी पावडर एकत्र करून नुसतं कोरडंच आपल्या अंगाला घासलं तरी सुद्धा चालतं. परंतु आधी अभ्यंग केलं पाहिजे, नाहीतर मग तुमच्या त्वचेला कधी कधी रॅश येण्याची शक्यता असते, त्वचा लाल होते, खाजवायला लागते. म्हणून आधी अभ्यंग करायचं आणि त्यानंतरच हे औषधीचं चूर्ण आपल्या अंगावर चोळायचं आणि नंतर कोमट पाण्याने स्नान करायचं, म्हणजे तुम्हाला दिवसभर छान फ्रेश वाटेल. हे असं औषधीयुक्त द्रव्यांचं उद्वर्तन जर आपण रोज केलं तर आपल्या त्वचेवरची डेड स्किन सुद्धा निघून जाते आणि त्यामुळे इन्फेक्शन्स होत नाहीत. आपली त्वचा सुंदर आणि निरोगी दिसते. हा उपाय तुम्ही नक्की करून पहा.